आज मी तुम्हाला महाशिवरात्री का साजरी केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे ते सांगणार आहे. महाशिवरात्रीला जागरणीचे खूप महत्त्व आहे. या दिनी भोलेनाथ व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र असे म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा हा खूप मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजेच यामागे देखील एक कथा आहे. समुद्रमंथनातून निघालेले हालाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे भक्त हो महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता अशी देखील मान्यता आहे. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संभवतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना देखील केली होती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथा देखील आपल्याकडे आहे. तसेच महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. या दिनी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसाचे असते. त्यामुळे त्यांच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सकाळी हा व्रत समाप्त होतो. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालून पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावर्षी महाशिवरात्रीला एक महायोग होणार आहे, शशयोग. हा योग तब्बल 59 वर्षांनी होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी शनी आणि चंद्र मकर राशी, गुरु धनुराशीत, बुध कुंभ राशीत आणि शुक्र मीन राशीत राहणार आहे. हा योग साधना आणि सिद्धीसाठी खास मानला गेला आहे. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने, दान केल्याने आपल्याला खूप सारे पुण्य मिळणार आहे आणि आपल्याला खूप लाभ होणार आहे. तर भक्त हो, आपण देखील मनोभावे पूजा करून भगवान शंकराचा कृपाशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. धन्यवाद.